महेश मोठे महेश मोठे म्हणल्यानंतर शंभर टक्के त्याच व्यक्तीचा चेहरा तुमच्यासमोर येतो जो सध्या सोशल मीडियावरती फेमस आहे. फेमस म्हणजे हां, फेमसच म्हणता येईल तसं, कारण चांगले व्हिडिओ असतील किंवा वाईट असतील, प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. त्याच्यामध्ये कोणाला आवडतं किंवा नाही आवडतं, शक्यतो कमेंट जर वाचल्या तर जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांना आवडत नाही त्यांचे व्हिडिओ, असं लक्षात येतं कमेंट वाचल्यानंतर. पण त्यांचे जे व्हिडिओ बघ व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा त्यांचे जे काही पोस्ट असतात ते बघितल्यानंतर असं भरपूर लोकांना वाटतं वाटत असेल की काय समाजामध्ये ना काय इज्जत आहे का नाही, काय करते ते, कसला माणूस आहे, निर्लज्ज माणूस आहे, काय जरी बोललं की ते लोकं घाण घाण कमेंट करतात, तरी असं व्हिडिओ का टाकत असतील. मी त्यांना दोन हजार वीस किंवा एकवीसच्या आसपास फॉलो केलं होतं इंस्टाग्रामवरती. त्यावेळेस त्यांचे मोटिवेशनवाले व्हिडिओ यायचे, असे एकदम फायटिंगवाले, हे करा ते करा मित्रांनो, फिरा जगा खुश राहा आनंदी राहा, कोण कोणाचं नाही, हे ते असं प्रकारचे व्हिडिओ येत होते. त्यावेळेस मी त्यांना फॉलो केलं होतं. नंतर एक मला वाटतं पाच सहा महिन्यांनी मी त्यांना अनफॉलो करून टाकलं. गा असले वेगवेगळे व्हिडिओ यायला लागले, त्यामुळं मला समजलं की की काहीतरी हुकतं आहे किंवा काहीतरी मी चुकीच्या माणसाला फॉलो केलं की काय असं. आणि नंतर मला मी पुण्यामध्ये राहत होतो, नंतर मी पंढरपूरमध्ये आलो. पंढरपूरमध्ये सध्या मी विवोमध्ये जॉब करतो. हे विवोचं स्टोअर आहे, विवोचं स्टोअर हे बाजूला चौकामध्ये आहे. मी इथं <clears throat> एक वर्ष झालं विवोमध्ये जॉबला आहे आणि मग पुण्यामध्ये असताना पण मोबाईलचं दुकान होतं. तर इथं Vivo V fifty V sorry X two hundred F E या मॉडेलचं प्रमोशन करण्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं होतं. इथं आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की मला माहिती झालं की महेश मोठे आमच्या गावाच्या शेजारच्या गावामध्ये राहतात, जवळच आहे. आमचं गाव येवती आहे, येवती तलाव म्हणून तुम्हाला माहीत असेल, पंढरपूरपासून जवळच आहे. आणि त्यांचं गाव बाबुळगाव म्हणजे जवळच आहे. तर <clears throat> मला खूप दिवसांनी ही गोष्ट कळाली की ते बाबुळगावचे आहेत, म्हणजे जवळचेच आहेत. पण आणि योगायोगानं आमचं भेटायचं योग पण आला तसा की आम्ही भेटलो पण. इथं विवोचं एक सोनाटी पीचं प्रमोशन करण्यासाठी आम्ही त्यांना बोलवलं होतं की या की असा असा मॉडेल लॉन्च होणार आहे, त्याचं प्रमोशन करा, आमच्या दुकानाचं प्रमोशन करा, आम्ही काय असेल ते तुम्हाला चार्जेस देतो, असं ठरवलं होतं. ते आले, बोलले ठीक आहे असं तसं, आणि बसले पण होते इथं भरपूर वेळ. मला जी इच्छा सुद्धा नाही झाली की त्यांच्यासोबत सेल्फी घ्यावा, एखादा फोटो घ्यावा म्हणून. का तर टाकणार कुठं, <laughs> टाकलं तरी लोक शिव्याच देतील, म्हणलं लाईक करा, चांगलं काय बोलायचं ऐवजी शिव्याच देतील. मग हे ठरवून मी सेल्फी वगैरे नाही घेतली. त्यानंतर त्यांना प्रश्न पण विचारला, मी तुम्हाला खूप दिवसावर फो पूर्वीपासून फॉलो केलं होतं, अनफॉलो केलेलं नाही सांगितलं, पण मी त्यांना सांगितलं की तुम्ही अगोदर लय मोटिवेशनवाले व्हिडिओ टाकत होते, आत्ता का असं टाकताय. तर त्यांनी मला सांगितलं की सारखं चर्चेमध्ये राहत असेल, सारखं चर्चेमध्ये राहायचं असेल तर असं काहीतरी उलटे पालटे कारनामे करायलाच लागते, त्याशिवाय चर्चेमध्ये राहत नाही. मी जर तसेच मोटिवेशनचे व्हिडिओ बनवत राहिलो असतो तर ठराविक वेळेसाठी मला लोकांनी बघितलं असतं, मला लोकांनी फॉलो केलं असतं, त्याच लोकांना बोर झालो असतो मी. तेच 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 मोटिवेशन मोटिवेशन मोटिवेशन, एकाच माणसाचं मोटिवेशन तेच तेच सारखं तेच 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 कोणी घेत नाही असं त्यांनी मला सांगितलं. आणि मी मलाच एक गोष्ट समजली की कोणी कोणाला काय बोलत नाही, शेजारचं कोण विचारत नाही तू असं का केलं तसं का केलं. आणि जर जो माणूस चर्चेमध्ये राहतो त्याचेच व्ह्यू ही कंटिन्यू राहतात. आणि त्यांचा व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओ लाखामध्ये, काही काही मिलियनमध्ये, पण दहा हजार पन्नास हजारावर एखादा व्हिडिओ थांबला असं नाही. प्रत्येक व्हिडिओला लाखामध्ये व्ह्यू आहेत, भरपूर सारे चांगले व्हिडिओ बनवले आहेत. तर असं काय त्यांचं आहे. आणि त्यांच्यासोबत हे कळालं की कोण काय बोलते लक्ष द्यायचं नाही, फक्त व्हिडिओ बनवत राहायचं.